महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने तुमच्या मनामध्ये भीतीचं सावड या ठिकाणी सुरू झालेलं आहे त्या संदर्भामध्ये तुमचं आमचं संविधानिक असणारा आरक्षणाला धोका निर्माण झाला म्हणून आरक्षण बचावाचा असणार आंदोलन आपण संबंध राज्यभरामध्ये सुरू केलेला आहे त्याचाच भाग म्हणून आज उसद या शहरामध्ये ज्यांच्याकडे अठरा ते एकोणीस वर्ष या राज्याच नेतृत्व होत कर्मभूमीमध्ये आपण हा आरक्षण बचावाचा एलगार मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे या मोर्चाच्या निमित्ताने तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने तुमचे आमचे सगळ्यांचे दैवत तुमच्या आमच्या सगळ्यांचे असणारे उद्धारकर्ते महापुरुष रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिराव फुले राजर्षी शाहू महाराज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भगवान विरसामदा अण्णा भाऊ साठे सर्वच्या सर्व महापुरुषांना तुमच्या वतीने विनम्राचा अभिवादन करतो दोन सप्टेंबर रोजी या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं नवीन असणाऱ्या लढाईला सुरुवात झाली मराठा आरक्षणाचे जनक जरांगे पाटलाच्या उपोषणाच्या निमित्ताने दोन सप्टेंबरला हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून जो काही शासन निर्णय त्या ठिकाणी झाला आणि त्या निर्णयाच्या अनुषंगाने संबंध त्या गॅजेटचा आधार घेऊन सगळ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने अतिक्रमण कसं करता येईल अशा पद्धतीचा घोरी प्रयत्न या ठिकाणी सुरू झाला कशासाठी हे प्रयत्न याने सुरू केला तुम्हाला माहित आहे पहिलाच मोर्चा त्यांचा किनवड या भागामध्ये झाला तुमच्या त्या शेजारच्या लगत मध्ये आताचा असणारा तेलंगण सुरुवातीचा असणारा आंध्र प्रदेश त्या भागामध्ये तिथला असणारा बंजारा समाज हा अणुसी जमातीमध्ये म्हणजे अर्थात आदिवासी मध्ये आहे हा एक संदर्भ घेऊन त्यांनी पहिल्यांदा अटॅक इनवर्डच्या मोर्चानी त्यांनी सुरुवात केली आणि मग तिथल्या असणाऱ्या आदिवासी बांधव आणि त्या करणाऱ्या सर्व आपल्या समाजातल्या एकत्र येऊन आमची असणारी नायिक असणारी भूमिका मांडण्यासाठी त्या ठिकाणचा असणारा मोर्चा आयोजित केला आणि थोडस बोलण्याच्या ओघामध्ये काही शब्द चुकीने आमच्या लोकांकडून बोलल्या गेले टीका टिपिणी जरूर तातून केलं पाहिजे न्याय मागण्याचा सगळ्यांना लोकशाहीमध्ये अधिकार आहे घटनेने बाबासाहेबांना सगळ्यांना अधिकार दिलेला आहे पण एक मात्र आपण लक्षात घेतलं पाहिजे आरक्षण मागत असताना आपणही विचारवंत आपण हे अभ्यासक आहात कालपर्यंत ओबीसी मध्ये हे लोक येऊ नये म्हणून आंदोलन करणारे ही आज आदिवासी भाऊ पाहतात हे सगळ्यात मोठं त्यांचं दुखण आहे कारण ही सगळीच्या सगळी मंडळी ओबीसीच्या आरक्षणामध्ये आम्ही धक्का लागू देणार नाही ओबीसीच्या आरक्षणामध्ये येऊ देणार नाही म्हणून ही लोक आंदोलन काल करत होती की आमची बंजारा समाजाची लोक आणि आता दोन सप्टेंबरच्या नंतर त्यांना उपरती झाली वेगवेगळ्या राज्यामध्ये आमचा असणारा आदिवासी आमचा असणारा बंजारा माणूस आदिवासी मध्ये आहे आणि महाराष्ट्राच्या या या शेड्यूल मध्ये या हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून आम्ही आदिवासी आहोत आम्हाला त्या ठिकाणी समावेश करा कसं करता येईल भावन कस करता येईल हैदराबाद गॅजेटचा आणि असणाऱ्या बाकीच्या गॅजेटचा संदर्भ या ठिकाणी लागू होत नाही वंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान निर्माण करत असताना या सगळ्या गोष्टीचा विचार केला नसेल काय जरूर त्यांनी केला असेल आणि हे म्हणालो होतो भारतीय संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तीनशे बेचाळीस व्या क्रमांकाच्या अंतर्गत देशभरातल्या सगळ्या आदिवासींना एका सूचीमध्ये आरक्षण दिल्यानंतर त्या सूचीमध्ये जी काही आमची नाव आहे जमाती आहेत त्या जमातीमध्ये आपला कुठला त्या ठिकाणी उल्लेख नाही कुठला समावेश नाही असं नसताना आपण या ठिकाणी येत आहात खऱ्या अर्थानं आमच्या समाजावर एक प्रकारचं अतिक्रमण आहे अन्याय आहे कदापि होऊ येणार नाही एवढंच आमची असणारी माग आम्ही कुठल्या बंजारा समाजाच्या विरोधामध्ये नाही दुसरी गोष्ट तुम्हाला भावांना जास्त वेळ करता दोनच मुद्दे या ठिकाणी स्पष्ट करू या विशाल जनसमुदायाच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला आणि राज्याच्या नेतृत्वाला आम्ही भारतीय जनता पार्टीचे जरी आमदार म्हणून त्या ठिकाणी असलो तर न्यायिक भूमिकेच्या माध्यमातून आमची भूमिका आम्ही स्पष्ट केलेली आहे संविधानिक अधिकार आमचे असणारे हक्का असताना जाणेपूर्वक आमच्या वातावरण निर्माण करून गैरमार्गाने राजकीय दबाव आणून त्या ठिकाणी अशा पद्धतीने आरक्षण जर मागणी करत असेल तर असंविधानिक आहे हे होता कामा नाही ही आमची मुळात त्या ठिकाणची मागणी आणि कदाचित होणार नाही या सांगतो भावांना याच पुशे शहरामध्ये येऊन सांगतो या ठिकाणी ज्यांनी कुठे बोलला असेल त्यांना मला विनंती करायचं आणि स्पष्ट ज्या तेलंगणा राज्यामध्ये आपण आदिवासी मध्ये आलेला एकोणीसशे शहात्तर मध्ये माझ्याकडे डॉक्युमेंट वाटले तर तुम्हाला त्याची झेरास करून देतो एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये ज्या जी आरच्या आधारावर आपण फक्त शैक्षणिक सवलतीसाठी त्या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे बंजारा म्हणून जातीचा दाखला त्या ठिकाणी मिळत नाही लंबाडा म्हणून जातीचा दाखला त्या ठिकाणी आपण घेत आहात हे पहिल्यांदा आपण लक्षात त्या ठिकाणी घेतलं पाहिजे कर्नाटकामध्ये आदिवासींमध्ये तुमचा जो समावेश झाला संविधानाच्या चौकटीमध्ये जे काही प्रक्रिया पूर्ण करायची आहे ते प्रक्रिया त्यांनी पूर्ण केलेली आहे परंतु या महाराष्ट्रामध्ये अनेक वेळा आपण सगळ्या लोकांनी असा के प्रयत्न केला पण कुठलीही प्रक्रिया पूर्ण त्या ठिकाणी झाल्या गेलेली नाही राज्य सरकारने पाठवलेला प्रस्ताव केंद्र सरकारने सबसे त्या ठिकाणी नाकारलेला आहे सरकुडे साहेब या ठिकाणी आहेत असं असताना पुन्हा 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 आम्हाला आदिवासी मधलं आरक्षण पाहिजे अशा पद्धतीची भूमिका मांडले म्हणजे खऱ्या अर्थानं आमच्या मूळ आदिवासीवर अन्याय करण्याबद्दल हे अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही आता कालच्या दोन हजार सतरा मध्ये मला वाटते साहेबांच्या कालावधीमध्ये त्यांनी एक शासनाला पत्र त्यांनी लिहिलं होतं केंद्र सरकारला एकतीस मार्च दोन हजार सतराचं एक पत्र आहे या पत्रामध्ये स्पष्ट तुम्हाला फेटाळून लावलेलं आहे आता आणखी तुम्हाला काय काय पाहिजे कशासाठी करताय काल नांदेड मध्ये देशभरामधून जिथे जिथे त्यांचा समाज आहे आर्थिक सुबत्ता आर्थिक ताकद आणि प्रशासनामध्ये मोठमोठ्या हुत्यावर असल्यामुळं केवळ धनशक्तीच्या भरोश्यावर समाजाला एकत्र बांधून आदिवासी माणसाला आरक्षणाच्या माध्यमातून जर काम करत असाल दोन वेळच्या भाकरीसाठी संघर्ष करणार आदिवासी माणूस कदापि सहन करणार हे पहिल्यांदा आपण लक्षात घेतलं पाहिजे हा आमचा हक्क आहे आमचा अधिकार आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या आधारावर आम्हाला या ठिकाणी दिलेले आहे ज्या चौकटीमध्ये आरक्षण देण्याच्या पूर्तता करण्याची जी प्रक्रिया होती हे संविधान निर्माण करताना बाबासाहेब आंबेडकरने आम्हाला दिलेलं आहे त्याच्यामुळं आम्हाला कोणाच्या याच्यात भानगडी करण्याची आवश्यकता नाही आणि काय म्हणतात हे लोक कालच्या दोन चार मोर्चाच्या नंतर बंदोने यांनी आपली भूमिका बदललेली आहे आता त्यांची भूमिका काय आहे मूळ आदिवासींच्या आरक्षणात हा धक्का न आला होता आमचं आरक्षण त्या ठिकाणी त्याला जोडा आणि आम्हाला आदिवासीचा दर्जा द्या कशासाठी तुम्हाला कशासाठी आदिवासीचा दर्जा अपेक्षित आहे तेलंगणामध्ये जिहारच्या माध्यमातून तुम्हाला फक्त शैक्षणिक सवलत दिली होती बाकीच्या अन्य काही सुविधा त्या ठिकाणी दिलेल्या नव्हत्या आणि आदिवासी होण्यासाठी जी काही कायद्याची चौकट आहे त्याची कुठली पूर्तता आपण केलेली नाही याच्या विरोधामध्ये आंध्र गव्हर्नमेंटच्या असणाऱ्या आमच्या आदिवासी लोकांची आदिवासी समाजाची सुप्रीम कोर्टामध्ये रिट पिटिशन आपलं चालू आहे हे पहिल्यांदा आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे आणि राजेबाड सामने सांगितल्यानुसार कालच्या असणाऱ्या चोवीस तारखेला आमची एक बैठक झाली या राज्यामधले एक हजार पंचवीस मला धरून सव्वीस आमदार आणि जेवढे आपले समाजामधले काम करणाऱ्या वेगवेगळ्या संघटनेचे सर्व सामाजिक क्षेत्रामधले काम करणारे नेते प्रशासनामधले प्रशासकीय वरिष्ठ अधिकारी एकत्र बसून आपल्या समाजावर कुठला अन्याय होणार नाही अशा पद्धतीची ठोस घेण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे भावांनो त्याच्यामुळे आपण कोणी काळजी करण्याचं कारण नाही पण काळजी जरी करत नसताना रात्र वैर्याची आहे जागली मात्र तुम्हाला आम्हाला करावं लागणार आहे ज्या पद्धतीने आपल्याला उत्तर या ठिकाणी प्रतिमूर्तेच्या रूपाने द्यायचं नाही आपला हक्क आणि हक्कासाठी बेसावतपणा ठेवून एकांदेवर सरकार चुकीचा निर्णय सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकत म्हणून आपण जागरूक या ठिकाणी राहिलं पाहिजे माझी विनंती आहे उद्याच्या यवतमाळ मध्ये दहा तारखेला आपला मोर्चा होणार आहे यवतमाळ मध्ये मुसंडी तुम्हाला मारावं लागणार आहे या मोर्चाचा खरा सूत्रधार कोण आहे तुम्हाला माहित आहे विदर्भातले लोक आहेत अतिवृष्टीच्या पाहणीच्या नावाने रसद पुरवण्याचा काम हा माणूस त्या ठिकाणी सरकारमध्ये राहून करतो मूळ आदिवासींना वेटशी धरण्याचं काम या ठिकाणी करतो त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माहीतली गोष्ट नाही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा या गोष्टीची आम्ही कल्पना दिलेली आहे पुन्हा जर अशा पद्धतीने परत परत आदिवासी मध्ये अतिक्रमण करून आमच्या माणसांना भयभीत करून आमच्या हक्कावर गदा आणण्याचा जर प्रयत्न केला तर भविष्यामध्ये येणाऱ्या अनेक येणाऱ्या वेगवेगळ्या वेग, निवडणुका मध्ये आम्ही तुमची जागा दाखवल्याशिवाय ठिकाणी म्हणून तुमचा आमचं एक या ठिकाणी अगाधित राहणार आहे समाज म्हणून जरी आम्ही भारतीय जनता पार्टीचे आमदार जरी असलो ते जर समाज म्हणून त्या ठिकाणी राजीनामाची भाषा करतात समाजाच्या बोर्डात येऊ शकतात तर आम्ही काय करायचं बांगड्या घालून घरात बसायचं का काय ज्या समाजाने डाळ डोळ्या डोळ्या डोक्यावर तेल लावून टाळूवर पाणी लावून या ठिकाणी आम्हाला लहानचा मदत केले त्यांच्या हक्काने हक्काच्या अधिकारासाठी कोणी जर त्या ठिकाणी आम्हाला उद्ध्वस्त करण्याचं काम करत असेल त्याचं संरक्षण करण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरणं नाही पाहिजे काय आणि हे सांगतात सत्ताधारी आमदार सुद्धा त्या मोर्चेमध्ये मध्ये येत आहेत मग तुम्ही काय करायला लागले तुम्ही सत्ताधारी पक्षाचे आमदार खासदार मंत्री आहेत काय आदिवासी लोकांनी आंदोलन करणं आदिवासी हक्कासाठी रस्त्यावर येणं ही असंवैधानिक आहे काय का संवैधानिक मार्गाने आमचा आज लढा जोपर्यंत सरकार म्हणून त्या ठिकाणी योग्य भूमिका या ठिकाणी घोषित होणार नाही तो पर्यंत संपूर्ण राज्यभरामध्ये चालू राहणार एवढं या प्रसंगी आपल्याला आवाहन करतो आणि सगळ्या समाज विनंती करतो उद्याच्या असणारा यवतमाळच्या दहा ला ला तारखेला लाखोच्या संख्येने आहे सहा तारखेला नांदेडला मोर्चा यायचा आहे नांदेडला एक लाख वाद सांगतात आंध्र प्रदेश तेलंगणा कर्नाटक संपूर्ण राज्यभरामधून लोक जमा केले पैशाच्या भविष्यावर मला माहित आहे दोन वेळच्या बाकीसाठी संघर्ष करणारा आपला आदिवासी माणूस कुठल्या प्रश्नीमध्ये ही यशस्वी असणारी आपला लढा त्या ठिकाणी पूर्ण करणार आहे माझा विश्वास आहे आणि आपण या दोन्ही मोर्चे यशस्वी करण्यासाठी सहभागी व्हा आणि मोठ्या संख्येने आपल्या न्याय हक्कासाठी आपण या ठिकाणी रथरत रक त्या उन्हामध्ये आला हक्क आणि अधिकारासाठी जागरूक झाला विचारपीठाच्या भी समोर जे चित्र बघितल्यानंतर मला समाधान झाला सुरेशराव एक लक्षात घेतलं पाहिजे ज्या फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये मोठं काम करत असताना त्या बाबासाहेब आणि फुल्याचे विचार सांगत असताना गावकुसाच्या बाहेर राहणारा दादी दिवस शिमाडू बाबासाहेबांच्या विचाराने त्या ठिकाणी पेटून उठलेला आहे हा विचार त्याचा असणार संरक्षण त्या ठिकाणी करणार आहे त्याच्यामुळे कोणी माईचा लाल आरक्षण त्या ठिकाणी येऊ शकणार नाही एवढा या ठिकाणी आपल्याला शब्द येतो तो थांबतो जय हिंद जय सेवा जय महाराष्ट्र